आज म्हणजे बर्डीपाडाची ही धाम आहे धामणदेवी माता. धामणदेवी म्हणजे ही या डोगा में म्हणजे माता जो धाम आहे जामन सिंग बाबा म्हणजे जी गादी पुंदली आहे त्या त्या नावाकी म्हणजे माता नावाकी जत्रा जोड आहे.
आदिवासी कुलदेवता याहा मोगी देवमोगरा मातेच्या दर्शनासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी दिसून आली. नवापूर तालुक्यातील बर्डीपाडा गावाच्या डोंगरावर साडेसातशे फूट उंचावर धामणदेवी नावाने ओळख असलेली याहा मोगी देवमोगरा माता महाशिवरात्रीच्या पर्वनिमित्त यात्रा उत्सव भरतो.
उन्नति हा भैया यह चारी कोना फिरली का यह तो देवराजो में केलो राज गो मेलो यह चारी कोना फिरली का यह तो देवराजो में केलो राज गो मेलो।
पुजारी बाबा जामसिंग गावित यांच्या पुढाकाराने महाशिवरात्रीनिमित्त यात्रा उत्सव भरवण्यात आला. यात दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
नंदुरबार जिल्हा या विस्तारा में आपे कुलदेवी याहा मोगी माता दर वर्षे महाशिवरात्रि यात्रा जात्रा जोड़ा है। भाविक लोग हा मनोकामना माताजी कुलदेवी देवमोगरा माता पूर्ण को है म्हणून आदिवासी लोके हिजारी बांधीने कुलदेवी आई ही दर वर्षे ज्याल बाल नाही त्याल माताजी बाळ देहे, ज्या नोकरी नाही त्या नोकरी देहे, मनोकामना बदी इच्छा पूरी को है म्हणून माताजी ही दर वर्षे महाशिवरात्रि यात्रा दर्शनाले भरपूर गर्दी पाच सहा दिवस माताजी ही भरपूर गर्दी रहे।
आमच्या इथे बर्डीपाड्याचा धामणदरी गावाचा, मी बर्डीपाडाचा रहिवासी आहे. आमच्या बर्डीपाडा गावाच्या धामणदरी देवमोगरा माता सातशे फूट उंचावर डोंगर आहे. तिथं सातशे फूट उंचावर देवमोगरा माताचं स्थापन केलेले आहे.
यह बोड़ी पाड़ गमेलो का यह तो देवराजो में तनु के बोनी गेलो यह बोड़ी पाड़ गमेलो का यह तो देवराजो में तनु के बोनी गेलो।
नंदुरबार जिल्ह्यातील तसेच गुजरात व मध्य प्रदेश राज्यातील श्रद्धाळू भाविक धामणदेवी डोंगराच्या साडेसातशे फूट उंच चढून दर्शन करत होते.
यह बोड़ी पाड़ गमेलो का यह तो देवराजो में के डाहो पेन गेली यहाँ बोड़ी पाड़ो गमेलो का यहाँ तो देवराजो में के डाहो पेन गेली।
यहाँ बड़ी पाड़ा गमेलो यहाँ तो देवराज में के डाह पेन गेली। यहाँ बड़ी पाड़ा गमेलो यहाँ तो देवराज में के डाह पेन गेली।
यहाँ बोड़ी पाड़ो गमेलो का यहाँ तो देवराजो में जामसिंह बाबा हो पेने। यहाँ बोड़ी पाड़ो गमेलो का यहाँ तो देवराजो में जामसिंह बाबा हो पेने।
यहाँ बड़े पाड़े गेली का यहाँ तो देवराज में जमसिंह बाबा पेने। यहाँ बड़ी पाड़े गेली का यहाँ तो देवराज में जमसिंह बाबा पेने।
यहाँ बोड़ी पाड़ गेली का यहाँ तो देवराजो में
महाशिवरात्रि पर्व दी जो आपो आदिवासी कुलदेवी माता है तियु जो भाविक भक्त અને શ્રદ્ધાળુ જે દુનિયામને આજુબાજુને સર્વ ગામને આવતા હા અને तिया बदले या की આજે દરેક મનોકામના પૂર્ણ કેલી હાય. અને આમાં બી પ્રત્યેક વર્ષ આવીને આજમાં ચોથો વર્ષ ચાલે હે. આજે ધામણદરી માતાજી જ્યાં બી કાંઈ શ્રદ્ધા કી જ્યાં બી કાંઈ વચન ટકલો હાય तिया तिये पूर्ण केलो हाय.
दरवर्षी धामणदरी बर्डीपाडा येथे भाविक मोठ्या संख्येने उपस्थित असतात आणि साडेसातशे फूट उंचीवर डोंगरावर जे देवीचे दर्शन घेण्यासाठी नवस असेल किंवा याच्यासाठी लोक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. तर ही परंपरा आणि लोकांनी आपली आदिवासी परंपरा अजूनपर्यंत सुरू ठेवलेली आहे. याप्रमाणे या बर्डीपाडा गावाचं आणि इथल्या धामणदरी देवीचं, देवमोगरा देवीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी रीघ लागलेली असते.
आम्ही दरवर्षी धामणदरी येथे देवमोगरा मातेच्या दर्शनाला येत असतो, कारण त्या ठिकाणी नवस वगैरे आम्ही घेतलेला असतो. त्यामुळे आम्ही दरवर्षी धामणदरी येथे दर्शनाला येत असतो. तसेच या ठिकाणी भरमसाठ लोकांची गर्दी असते. आदिवासी कुलदैवत असल्याकारणाने जे आदिवासी लोक आहेत त्या ठिकाणी जी संस्कृती आहे, रूढी परंपरा आहे आणि आमच्या आदिवासी भाषेमध्ये हिजारी सांगतात, ती हिजारीसुद्धा आम्ही इथं घेऊन येत असतो. अशा पद्धतीने आदिवासी बांधव या ठिकाणी सर्व एकत्र येतात आणि त्या ठिकाणी जेवणसुद्धा बनवून प्रसाद म्हणून खात असतो.
राज में पुंजार के दे देलो।
यहाँ पुंजार के दे देलो मा बोहे देवराजो में जातेरो जोड़ी ले देलो। यहाँ पुंजार के राया खेलो मा बोहे देवराजो में जातेरो जोड़ी ले देलो।
यहाँ पुंजार के राया खेलो यहाँ तो देवराज में जतेर जोड़ी ले देलो। यहाँ पुंजर केरा यतेल मया देवराज में जतेर जोड़िले दिला।
यह जाते रो जोड़िले दिलो मा बोहे देवराजो में दुनिया चालू पड़ेली। यह जाते रो जोड़िले दिलो मा बोहे देवराजो में दुनिया चालू पड़ेली।
यह जतेर जोड़िले दिल कया देवराज में दुनिया चाल पड़ेली। यह जतेर जोड़िले दिल कया देवराज में दुनिया चाल पड़ेली।
यह वांग्याले बाले देनारी का यह तो।